तब्बल अकरा वर्षांनी होणारी उत्तूरची महालक्ष्मीची यात्रा मोठ्या उत्साहात आणि अत्यंत जल्लोषात पार पडली. तेरा मे मंगळवारी विडे देणे, त्याच पद्धतीने देवस्की करणे चौदा मे आणि सोळा मे देवीची भव्य मिरवणूक व जागर आणि सतरा मे रोजी ओटी भरणे अशा पद्धतीने सुरू झालेला तेरा मेपासूनचा हा उत्सव सोमवारी एकोणीस मे रोजी पहाटे लक्ष्मी पावन देणे आणि यात्रा समाप्ती असा पार पडला. यानिमित्त वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धासुद्धा आयोजित केल्या होत्या. याच्यामध्ये क्रिकेट स्पर्धा, कबड्डी स्पर्धा, रस्सीखेच स्पर्धा, त्याच पद्धतीने लेझिम, खो खो आणि बैलगाडी शर्यत यांचं भव्य प्रमाणात आयोजन करण्यात आलं होतं. तसंच भव्य वधूवर मेळावासुद्धा आयोजित करण्यात आला होता. वेगवेगळ्या कलागुणांची ओळख उत्तूरवासियांना व्हावी यासाठी अंतरंग निर्मित जल्लोष गाण्यांचा हा सुद्धा कार्यक्रम, त्याच पद्धतीने ऑर्केस्ट्रा, सारेगामापा हे कार्यक्रमसुद्धा उत्साहात पार पडले. यात्रा मानकरी व यात्रा कमिटी, त्याच पद्धतीने प्रशासन या सर्वांच्या सुसंगती पद्धतीमुळे अत्यंत नियोजनपंत यात्रा संपूर्णपणे पार पडली. यानिमित्त वेगवेगळे स्टॉलसुद्धा आले होते, ज्याच्यामध्ये लहान मुलांसाठी जी खेळणी असतील किंवा मोठमोठे पाळणे असतील यांनासुद्धा या संपूर्ण यात्रेत चांगल्या पद्धतीने भर पडली. मूळ गावातील पण परदेशात किंवा अन्य ठिकाणी नोकरी कामानिमित्त असणारे सुद्धा उत्तूरवासी यात्रेचे नियोजन करण्यासाठी आणि यात्रेत सहभागी होण्यासाठी आधी दोन चार दिवस ठाण मांडून राहिले होते. लक्ष्मीची यात्रा ही विषम वर्षाने पार पाडली जाते, म्हणजे पाच, सात, नऊ, अकरा अशा पद्धतीनं जी विषम वर्ष आहेत त्यामध्येच ह्या लक्ष्मी यात्रेचं आयोजन केलं जातं. यासाठी येणारं खर्च किंवा यासाठी लागणारं नियोजन हे फार मोठं असतं की त्यामुळे किमान वर्ष दोन वर्ष आधी तरी याची संपूर्ण तयारी गावातील नागरिकांना, प्रशासनाला आणि अन्य यात्रा कमिटी किंवा मानकरी असेल त्यांना करावी लागते. याचं फार मोठं नियोजन करावं लागतं, कारण यानिमित्त येणाऱ्या भाविकांची किंवा एकंदर आसपासच्या भागातील भक्तांची संख्या फार मोठी असते. आणि त्या सगळ्याचा विचार करूनच संपूर्ण यात्रेचं नियोजन करणं ही एक मोठी परीक्षाच असते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यात्रेच्या कोणत्याही उत्सवात किंवा एकंदर कार्यक्रमात कोणताही अनुचित प्रकार घडू नये किंवा कोणतीही दुर्घटना होऊ नये यासाठीची काळजी घ्यावी लागते. त्यामुळं अशा कोणताही प्रकार न घडता ही यात्रा उत्साहात आणि आनंदात आणि भक्तिमय वातावरणात पार पडली. वेगवेगळ्या स्पर्धा ज्या पद्धतीने झाल्या त्या पद्धतीने यात्रेच्या निमित्तानं घरांना रंगरंगोटी करणे, आपल्या सगळ्या सोयऱ्यांना पाहुण्यांना सांगणे, त्याच पद्धतीनं मोठ्या पद्धतीनं जो काही खर्च असेल त्याचं नियोजनसुद्धा नागरिकांना करावं लागतं. एकंदर काय तर एखादी यात्रा, महालक्ष्मीची यात्रा पार पाडत असताना प्रत्येक घरपती येणारा खर्चाचा सुद्धा आकडा फार मोठा असतो. त्यामुळे त्या सर्वांचं नियोजन सर्वसामान्यांपासून अन्य लोकांना किंवा जे काही गावकरी असतील त्यांना याचं नियोजन आणि प्लॅनिंग व्यवस्थित करावं लागतं. संपूर्ण गावात भक्तिमय वातावरण असतं. त्याच पद्धतीनं वेगवेगळ्या पद्धतीनं यात्रेतील ज्या प्रथा आणि परंपरा आहेत त्या वेगवेगळ्या पद्धतीनं लोकांसमोर येतात आणि आपल्या हिंदू धर्मातील जी एक मोठी परंपरा सण उत्सवांची लाभलेली आहे त्यातील ग्रामीण भागातील यात्रा हा त्यातला एक सगळ्यात महत्त्वाचा उत्सव मानला जातो. देवीची मूर्ती खेळवणे हा जो उत्सव असतो तो रात्रभर चालतो आणि तो पाहण्यासारखा असतो. वेगवेगळ्या गल्लीतील, वेगवेगळ्या भागातील आणि वेगवेगळ्या गावातील त्यांना दिलेल्या हद्दीनुसार किंवा त्यांना दिलेल्या ठिकाणानुसार ती लक्ष्मीची मूर्ती त्या त्या भागामध्ये खेळवली जाते. त्याच्यामध्ये अक्षरशः भाविकांचा कस लागत असतो, कारण मूर्तीला खेळवत असताना त्या उत्सवामधील हा जो महत्त्वाचा घटक आहे तो खरोखर अत्यंत आव्हानात्मक आणि खूप व्यवस्थितरित्या खेळवणं गरजेचा असतो. त्यामुळं हा जो उत्सव आहे त्यामध्ये लक्ष्मी खेळवणे ही खरोखर एक बघण्यासारखी गोष्ट असते. त्याच पद्धतीने इंगळोबा नाचवणे हा मूर्तीसमोर इंगळोबा नाचवण्याचा सुद्धा एक मोठा उत्सव असतो, तो सुद्धा चांगल्या पद्धतीने पार पाडला जातो. एकंदर काय तर जे जे उत्सव आहेत, ज्या ज्या चालीरीती आहेत त्यानुसार त्या परंपरेनुसार त्या योग्यरित्या चालवणं हे सगळ्यात मोठं काम असतं आणि ते आई लक्ष्मीच्या आशीर्वादाने सोपस्कररित्या पार पडलं जातं. त्याच्यामध्ये कोणतीही आडकाठी किंवा अडचणी येत नाहीत. हा आत्तापर्यंतचा इतिहास आहे. आणि ह्या वेळेलासुद्धा ते झालं की संपूर्ण उत्सवामध्ये किंवा संपूर्ण महालक्ष्मी यात्रेमध्ये कोणताही अनुचित प्रकार किंवा अपघात असा कुठेही घडला नाही. एकंदर काय नागरिकांमध्ये एक उत्साहाचं वातावरण दिसलं आणि पावसानं पण उघडीप दिली होती. त्यामुळे लक्ष्मी खेळवत असतानासुद्धा किंवा एकंदर लक्ष्मी यात्रेच्या काळात पहिले दोन तीन दिवस तर पाऊस अजिबात पडला नाही. त्यामुळं भाविकांना किंवा नागरिकांना कोणतीही गैरसोय त्यामुळं झाली नाही किंवा ऐन वळिवाचा पाऊस वगैरे अशा कोणत्याही घटना घडल्या नाहीत. प्रत्येकाच्या घरात किमान पन्नास ते शंभर लोक सहज असतात आणि या सर्वांचं नियोजन करणं ही एक फार मोठी गोष्ट असते. लहान मुलांपासून अगदी मोठी माणसे, वयस्क व्यक्ती, तरुण ह्या सगळ्यांचा गोतावळा आपल्याला या निमित्ताने घरामध्ये पाहायला मिळतो. लहान मुलांसाठी लागणारे खेळणे असतील किंवा एकंदर वेगवेगळे त्यांचे स्टॉल, महिलांसाठी लागणाऱ्या वस्तूंचे स्टॉल, मोठमोठे पाळणे, आईस्क्रीम, पाणीपुरी, भेळ यासारख्यांचे गाड्यांनी संपूर्ण उत्तूर परिसर गजबजला होता. आणि विशेषतः या सर्वाचा जो काही आनंद त्या यात्रेच्या निमित्तानं मिळतो तो वेगळाच असतो आणि त्याची तुलना कशाशीही करता येत नाही. त्यामुळं लक्ष्मीचा नैवेद्य असू देत किंवा अन्य काही गोष्टी असू देत, त्या सर्वांचा जास्तीत जास्त आनंद घेणं हे प्रत्येकाच्या दृष्टीनं फार महत्त्वाचं काम असतं, कारण आत्ताच्या वाढत्या शहरीकरणामध्ये किंवा एकंदर आधुनिकतेमध्ये ह्या पूर्वीच्या परंपरा, पूर्वीच्या यात्रा ह्या माहिती असणं आणि त्याचा योग्य तो इतिहास माहीत असणं हे प्रत्येकाची काळाची गरज आहे. आणि जवळपास अकरा वर्षांना होणारी यात्रा ही आत्ताच्या तरुण पिढीला माहिती असणं फार गरजेचं आहे. त्यामुळे हा छोटासा प्रयत्न मी या निमित्तानं केला. जास्तीत जास्त लोकांनी माझ्या व्हिडिओला या यात्रेच्या निमित्तानं पाहण्या पाहून त्याच्यातून माहिती घेतली, त्याबद्दल मी सर्वांचे आभार. आणि ज्यांनी कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी पुन्हा एकदा चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. बच्चे कंपनी आणि तरुण जी शहरात होती त्यांना गावच्या विहिरीमध्ये, बंधाऱ्यांमध्ये, नदीमध्ये पोहण्याचा आनंदसुद्धा या निमित्ताने मिळाला. एकंदर काय, ग्रामीण भागातील राहणीमान, तिथल्या परंपरा, तिथली वेगवेगळ्या चालीरीती हे समजून घेण्यासाठी यात्रा हा एक सगळ्यात महत्त्वाचा घटक असतो. धन्यवाद.